तर आता आम्ही इकडल्या भागातली केळी आपले हे पराठीची ड्रेंचिंग बाकी राहिलेली आहे एका वालची, तर ते ड्रेंचिंग करत आहोत सध्या. आणि इथं हे पूर्ण कुंपणाची तयारी चालू आहे. या शेतामध्ये केळी लागवड आहे. एक डुक्कर पण अंदर घुसलं नाही पाहिजे त्यासाठी. अरे पराठीला शेक लागेल ना रे बा, तुम्ही नाही पेटवलं तर पराठी आपली पानं जाऊन जातील ना. तर आमचे हे समोरचे वैभवभाऊ जाधव हे बटाईदार आहेत या शेतीचे, तर त्यांच्या हस्ते पूर्ण हे खत सोडल्या जात आहे. तर पूर्ण अशी कंपन्याची तयारी चालू आहे या क्षेत्राला, ठुण्या ठोकणं चालू आहे त्यांचं. आणि याला मला असं वाटतं तार ठोकतील. बटेदार साहेब, काय हे खत वगैरे सोडणं चालू आहे असं सांगा लागतं आमचे हे व्हिजिटरला.
बघा ना आपला प्लॉट आहे.
हा प्लॉट आहे आता, याच्यामध्ये केळीची लागवड होणार आहे थोड्या दिवसामध्ये. हे क्षेत्र पूर्ण तयार झालेलं आहे, नांगरून वगैरे रोटर मारून तयार केलेलं आहे.
अरे चालू केली ना
आता इथं आम्ही मशीन गन लावणार आहोत आणि इथं या भागाला पराठीला ड्रिंचिंग, खताची ड्रिंचिंग सोडणार आहोत.
बाबा, बंद करा बंद. शिरायला त्यांना शिरायला मारायचं चालू काय
तणनाशक आता पाणी नाही तर का तणनाशक करून मारता काळा.
नाही ना, धुरे ना.
हां, हातभार लावू लागतो ना तुम्हाला.
ओके धन्यवाद.
बोलू का आता हे मशीन गन लावता आपण,
लागत नाही
भारी लागेल ना ते, थोडंसं राहिलं तरी चालते, काही हे नाही होत, ते सटकत नाही का बरं. हा पाईप मागे घ्यायला लागेल आता नाही
पाव जमीन असं लोट आहे का मागं
केली रे बा बुड्यान चालू.
बेकार का काय मजाला पुरत नाही आता हे.
हां हां आता काय मस्त, आता ते बंदच खातो.
जो बोले सो निहाल.
ससरी अकाल
ते घ्या टाकून.
याचं झाकण खोलच आहे सध्याचं.
ते झाकण खोला.
अंगावडीन काय
आता राहुल भाऊनं या पाईपला हात लावल्यामुळे एकदम धारीचा फोर्स वाढला आहे. अगोदर धार कमी होती. धारीचा मारा या खतावर केल्यामुळे लवकर खर खत विरघळते. ही टेक्निक आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. मोटर चालू केलेली आहे आपण. म्हणजे खत कसं लवकर विरघळण्यासाठी ही टेक्निक आहे. अशी प्रेशरनं पूर्ण खत फुटून जाते. तर या पाईपलाईनमधून पाणी येत आहे तिकडून. इथं आपली मशीन गन फिट झालेली आहे. वाल इथं आता पहिले पाणी सोडण्यात येत आहे याच्यामध्ये टाकीमध्ये. आणि पूर्ण टाकी भरल्यानंतर मग हा कॉक असा फिरवला इकडे की हे टाकीतलं पाणी पूर्ण खताचं पाणी या पाईपलाईनमधून समोर जाणार आहे. आणि आपल्या इथं ठिबक टाकलेला आहे पूर्ण पराठीला, तर ते ठिबकने खत सोडलं जाणार आहे. धन्यवाद, thank you.